विकास केला विकास केला असं म्हणणारे करोडो रुपये आणले मग धरणग्रस्तांचे पुनर्वसनाचे पैसे त्यांना का मिळू शकले नाही प्रश्न विचारत माजी आमदार संजयराव कदम यांनी आमदार योगेशाला कदम यांना प्रतिउत्तर दिले पाहूयात काय म्हणतात संजय राव कदम माझा अहवाल आणि फार मोठा विकास केले डांगोरा हे त्याच्यामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये योगेश कदम निवडून यायला पाहिजे म्हणून बाराशे कोटीचं काम केल्याचं विकास पर्व म्हणून त्याच्यामध्ये पुस्तकं छापली गेली ती उद्धवजींच्या नावाने छापली गेली आणि मग ते त्यांच्या नावाने निवडून आल्यानंतर आता चोवीसशे कोटीची पत्र त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवला कोयनारचं धरण असेल न्यू मांडवीचं धरण असेल तेव्हा चौदा कोटी रुपये त्याच्यावरती प्रशासकीय मान मान्यता मिळाली त्याच्यावर एकशे चाळीस कोटी रुपये खर्च झाले एकशे चाळीस कोटी रुपये खर्च झाले त्यातले त्या ठिकाणी काळकाच्या मंदिरात येऊन सांगायचे की त्या त्यातले पैसे कॉन्ट्रॅक्टरांनी कुणाच्या घशात घातले ते लोकांचे अजून पुनर्वसनाचे पैसे मिळाले नाहीत तीस तीस वर्ष धरणाची कामं पूर्ण करू शकले नाहीत मग एवढे करोड रुपये आणले मग त्या धरणग्रस्तांचे पूर्ण पुनर्वसनाचे पैसे का नाही तिथे मिळत पाच वर्षाच्या कारखे तिथे उलय मी विकास केला का नाही धरणाच्या बाबत एक डम्पर माती टाकू शकले आणि म्हणजे सगळं त्याच्यामध्ये थोतांड आहे पाण्या कोयनेचं पाणी आणतो सहा हजार कोटीचं आणि मग इथं धरणाची आपली जी राहिलेली आहेत त्या धरणाच्या बाबत का बोलत नाही गेल्या पाच वर्षापूर्वीसुद्धा रामदास करून सहाशे कोटी आणले म्हणून त्या धरणाच्या बाबत सांगतो मी सातशे कोटी रुपयाची तरतूद केली आणि उलट नाही हेच ह्या धरणातले पैसे खाऊन झालेत आणि मग आता आंबोली धरण वडगावचं धरण हे बाकीचे धरणं त्या शेतकऱ्यांना पैसे नाहीत कॉन्ट्रॅक्टरचा फावडा मारला स्वतः त्याच्या रामदास कदम त्या वडगाव आणि आंबोलीच्याच भूमिपूजनाला बाकीच्या ठिकाणी का नाही गेले काहीतरी मलिदा मिळेल या आशेनं त्यातनाच ही निवडणूक होते ही निवडणूक ही आंबोलीचं धरण आणि वडगावच्या धरणातल्या पैशाचा निवडणूक होते आणि म्हणून लोकांच्या मनात सगळं आहे की पुढच्या काळामध्ये हे प्रचंड लोकांची मला चीड आहे कारण पूर्वीचे धरणं झालेत त्यांना जवळ तीस -ती वर्षे पैसे देऊ शकले नाहीत कामाचे एवढा गती मानतात तुम्ही एवढे कोटी आणलात मग तीस तीस वर्ष काय काय कामाचे होती रकडली आणि लोकांचे मला चीड आहे वीस तारखेला निकाल आहे शंभर टक्के लागणारच आहे आणि तेवीस तारखेला महाविकास आघाडीचा संजय कदम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने निवडून येणार आहे